नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज आपण इथे जमलो आहोत, एक shivaji maharaj यांची जयंती साजरी करण्याबाबत आपण जमलेलो आहोत. आणि तसेच जे स्नेहा दिदी मॅडम आहेत, यांचं जे यांनी एक छानपैकी असं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, त्याचा आपण प्रकाशन सोहळा करत आहोत. आणि ते पुस्तक जे आहे ते ॲमेझॉनवर पण ते पुस्तक प्रकाशित, ॲमेझॉनवर पण ते लिस्टिंग झालेलं आहे. तर त्याचं पण बऱ्याचशा लोकांनी त्याचा आनंद घ्यावा, तो पुस्तक वाचावं, पुस्तक घ्यावं ते. आणि आता प्रथम जे आहे आपण शिवाजी महाराजांचं प्रतिमा यांना आपले गजानन शिरसाट हे इस्राचे आपले जे अध्यक्ष आहेत ते त्यांच्या प्रतिमाला ते हार घालतील. shivaji maharaj की, shivaji maharaj की जय, बाबासाहेब आंबेडकरांकी जय, भगवान बुद्ध जी की जय. तसेच आता पुस्तकाचा जो प्रकाशन सोहळा जो आहे, फुले वाहून घ्या सर्व. तसंच यानंतर आता जे आपलं बुक लिहिलं जे मॅडमनी, स्नेहा सिंदीड यांनी, जे बुकचं नाव आहे तुमचे मराठीमध्ये नाव आहे तुमचे हस्ताक्षर तुमची कथा आणि इंग्लिशमध्ये जे आहे your handwriting your story. तर याचं जे प्रकाशन आहे, संविधान वार्ताचे संपादक श्री विनोद कांबळे हे करतील.
हे पुस्तक आहे तुमचे हस्ताक्षर तुमची कथा, आणि तुमचे हस्ताक्षर तुमच्याबद्दल काय प्रकट करते याबद्दलची संपूर्ण माहिती स्नेहा सिद्धीड यांनी या मराठी पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे आणि याचंच इंग्लिश व्हर्जन सुद्धा यामध्ये आहे. तर your handwriting your story. तर सर्वप्रथम आपण या पुस्तकाचं प्रकाशन करूया. ऑलरेडी हे पुस्तक अमेझॉन वरती सर्वांसाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तसेच आता गजानन शिरसाट साहेब जे आहे, इस्राचे जे आहेत अध्यक्ष, ते पण इंग्लिश पुस्तकाचं अनावरण करतील.
सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. हँडरायटिंग मध्ये आपलं भविष्य कसं असते किंवा हँडरायटिंग आपलं भविष्य कसं बदलू शकते, तुमचं पास्ट टेन्स काय, फ्युचर टेन्स काय, एवढं वर्तमान काळ सुद्धा कसा बदलू शकते, याच्यात मध्ये तुम्हाला महत्वाचे काही टिप्स मिळतील, तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स मिळतील, एवढा तुम्हाला या पुस्तकातून तुमचं संपूर्ण करिअर कसं बदलतील याच्यावर टिप्स मिळतील. यासाठी स्नेहा आमचे एज्युकेशन विंगचे अध्यक्ष सुद्धा आहे मुंबईची, इंडियन सोशलिस्ट युथ असोसिएशनची. तिला हे कसं मिळालंय, प्रोत्साहन मिळण्यासाठी आणि इथून कशी पोहोचली याची स्टोरी तुम्हाला लवकरच मिळेल. तत्पूर्वी मी इंग्लिश कॉपी करून प्रकाशन करतो आहे. Your handwriting your story आणि प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो.
तसेच यानंतर आता
दोन शब्द तिला बोलायला.
अच्छा, मग नंतर हे करूया. आता हे जे पुस्तक ज्यांचं आहे तर त्या मॅडम आता आपली काय कहाणी सांगतील, पुस्तक कसं त्यांनी लिहिलं, परत त्या कशा काय ते ह्या इथपर्यंत पोहोचल्या, तर त्याबद्दल त्या पुस्तकाबद्दल ते सांगतील. तर त्यांनी दोन शब्द सांगावे.
सर्वांना माझा नमस्कार. मी स्नेहा शिदीड आणि मी याविषयी जे 2020 पासून शिकत आहे, त्यातून मी खूप काही प्रॅक्टिस करून त्याच्यातलं बरंच काही घेतलं आहे शिक्षण. त्याच्यासाठी जे शिक्षण माझ्या जवळ आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं आणि ते आपल्या नेहमीच्या आयुष्यात कसं उपयोगी होईल यासाठी मी पुस्तक लिहिलेलं आहे. धन्यवाद.
आता यानंतर आज जसं की 19 फेब्रुवारी हा जे इस्राचे अध्यक्ष आहेत यांचा वाढदिवस आहे, तर आपण यांचा वाढदिवस पण केक कापून साजरा करत आहोत. तर श्री गजानन शिरसाट साहेब यांनी यावं, आपलं केक कटिंग करून आपण यांचा वाढदिवस साजरा करू.
मी इंडियन सोशलिस्ट युथ असोसिएशनचे आणि sanvidhan varta सर्व दर्शनाला सांगू इच्छितो की आज पुस्तक प्रकाशनाचा ह्यासाठी पुस्तक प्रकाशन कार्यक्रम ठेवला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे देशासाठी एक प्रेरणास्त्रोत आहेत.
प्रतिमा दाखवण्यासाठी. हा,
छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव व्यक्तित्व आहे की ज्यांनी सहकलाकारांना म्हणजे सोबत्यांना सोबत घेऊन एक स्वराज्य निर्माण केले. खूप कमी सैनिक घेऊन औरंगजेबासारख्या लाखो सैनिकांना हरवले.
सांगायचं असं एवढाच आहे की मनात इच्छाशक्ती असेल तर तुम्ही काहीही मिळवू शकता, कुठलंही टार्गेट अचीव करू शकता. आजच्या भाषेत सांगायचं असेल तर त्याचा प्रेरणास्रोत जर कुठलं असेल तर डॉक्टर छत्रपती shivaji maharaj आहेत. आणि म्हणून आम्ही तो दिवस निवडलाय की पुस्तक प्रकाशन पण करावं आणि असे आजचा वाढदिवस पण होत आहे. त्या वाढदिवसाचं हे सगळं गिफ्ट आमच्या स्नेहा मॅडमनेच आणलेलं आहे, तिथेही धन्यवाद. पुस्तक प्रकाशन आणि वाढदिवस एकच दिवस करतो आहोत. त्या सर्व इंडियन सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना शिवजयंती हार्दिक शुभेच्छा. आणि प्रत्येकाने आज प्रेरणास्रोत म्हणून पाळावा, समजून घ्यावा आणि नवीन प्रेरणा घ्यावी आणि जीवनात मोठे यश मिळवावं हीच अपेक्षा.
गजानन भाऊ शिरसाट, राष्ट्रीय अध्यक्ष आणि संस्थापक, इंडियन सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन यांचा हा वाढदिवस. ज्याचा वाढदिवस त्याने पहिले खाऊ घालायला पाहिजे. बस, द्या आता हे मी खातो.
तुम्ही घ्या, तुम्ही.
गजानन भाऊ शिरसाट यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता प्लेटमध्ये घ्या.
Many many happy returns of the day. Wishing you a very happy birthday.
Thank you, thank you.
<laughs>